नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 5 फेब्रुवारी 2025. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3950 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 6351 क्विंटल, कमीत कमी 1100, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 3310 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 69 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्र 2400, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 312 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1250, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 10,595 क्विंटल, कमीत कमी 1400, सरसंद्र 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. नवीन आल्यास तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.